मित्रांनो, पावसाळ्यामध्ये उंदरांचा जास्त सुळसुळाट असतो, मग तो सग कोणत्याही पिकात असू दे. त्याच त्याच पद्धतीने घासामध्ये सुद्धा खूप मोठी प प्रश्न असतो की घासामधले उंदीर नियंत्रित कसे करायचे, कारण आज जर औषध ठेवलं तर औषध ते खात नाहीत आणि आपल्याला त्रास तर देत राहतात. आता ते खातात कसं, जे घासाचे खालचे बुडके आहेत ते करडून टाकतात, मग घास येण्याचा विषयच राहत नाही, घास पातळ होतो. त्याच्यामध्ये बरेच उंदरांनी जाळं केलेलं असतं, खालून पोखरून पोखरून जमिनीचं पाय घातले तर पाय घुसत असतात जमिनीमध्ये, त्याच्यामुळं त्याच्यावरती कंट्रोल येणं खरंच गरजेचं असतं. आणि सगळ्यात पहिली गोष्ट मी असं सांगेल की ज्यावेळेस आपल्या रानामध्ये घास लावलेला असतो ना, त्याच वेळेस अशा पद्धतीची झाडं लावावी, कारण कंट्रोल करण्यापेक्षा येऊ नाही म्हणूनच आपण उपाययोजना करणं गरजेचं आहे. आता हे होतं काय, याच्यामुळं याचं बी खात नाहीत, ते काय खात नाहीत वगैरे, पण ज्यावेळेस जमिनीतून चाललेले असतात ह्याच्या मुळ्या जमिनीमध्ये पसरलेल्या असतात आणि घासाची मुळी करंटा करंटा याची मुळी करंडली जाते आणि ही विषारी आहे, त्याच्यामुळं उंदीर हे मरले जातात. आता ह्या झाडाची ओळख सांगायचं म्हणजे ह्याचं नाव वगैरे मला माहीत नाही, पण ह्याला तोडल्याच्या नंतर थोडंसं चिकट रुचिक आल्यासारखं येतं. याची फुलं चॉकलेटी कलरची असतात, पानं कवळी असतात आणि चॉकलेटी असतात, नंतर हिरवी होतात. थोडक्यात ते एरंड्यासारखं दिसतं, एरंडीचं झाड जसं दिसतं तसं दिसतं हे. आणि त्याच्यामध्ये बी पण असतात, तर अशा पद्धतीचे बी असतात. ह्याचं बी पण येतं आणि याचं रोपसुद्धा येतं, कांडीसुद्धा येते. आणि याच्यामध्ये तोडल्याच्या नंतर पांढऱ्या कलरचं बी असतं, जे एरंडीसारखंच दिसतं, तोंडाला लाल आणि पांढरं असं. तर ही याची ओळख आहे. पण याचं नाव जर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि जर तुम्ही जास्त टाईमसाठी गाच घासाचं लागवड केलेली असेल तर त्याच्यामध्ये जरूर याचा वापर करा, शंभर टक्के रिझल्ट देतं. आता हा सांगितला मी माझा अनुभव. तुम्ही उंदीर नियंत्रणासाठी घासामध्ये कोणता उपाय करता ते कमेंटमध्ये कळवा. सोबतच व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा, जेणेकरून ह्या झाडाचा वापर करून बऱ्याच लोकांना फायदा हा नक्की होईल. आणि तोही लाँग टाईमसाठी, फक्त एकदा औषध ठेवून विषय संपत नाही. त्याच्यामुळं हे झाड जोपर्यंत राहील तोपर्यंत आपल्या घासामध्ये उंदराचं प्रमाण हे अतिशय कमी राहील.